बाबासाहेबांचा जयंती उत्सव हा बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आनंदाची घटना असते. कारण गेली हजारो वर्षे भारतामध्ये असलेली जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता यांच्या बंधनातून मुक्त करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर या देशाच्या सगळ्या प्रश्नांचा बाबासाहेबांनी विचार केला, त्याच्यावर चिंतन केलं, ते प्रश्न कोणते ते समजावून घेतले आणि त्या सगळ्या प्रश्नांची समर्पक उत्तर बाबासाहेबांनी दिले. बाबासाहेबांचं भारतीय राज्यघटना लिहिण्यामध्ये आणि तयार करण्यामध्ये एक महत्त्वाचं योगदान राहिलेलं आहे. बाबासाहेबांनी या देशाचा असा एकही प्रश्न नाही, आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, की ज्या प्रश्नाचा बाबासाहेबांनी गंभीरपणे विचार करून त्याचं सोल्युशनही सांगितलेलं आहे. बाबासाहेबांचं सबंध जीवन हे या देशातील कष्टकरी, श्रमिक, गरीब, आदिवासी, भटके विमुक्त, अल्पसंख्याक आणि एकूणच भारत नवीन निर्माण करण्यासाठी त्यांनी सबंध आयुष्य खर्च केलं.
Zee 24 Taas.